पुण्याच्या खेड सेझच्या औद्योगिक क्षेत्रात मध्यरात्री गोळीबार झाल्याची घटना घडली असून त्यामुळे खेड तालुका हादरला आहे. गुन्हेगारी टोळीकडून गोळीबार करत औद्योगिक क्षेत्रात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात येत असून यामध्ये गाड्यांचीही तोडफोड करण्यात आली आहे. यामध्ये 2 जण जखमी आहेत, तर जखमींवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घाटमाथ्यावर हॉटेल दुर्वांकूर मालकाच्या मुलावर गोळीबार करण्यात आलाय. हॉटेलच्या बिल आणि औद्योगिक क्षेत्रात कामावरून गोळीबार झाल्याची पोलिसांनी अंदाज व्यक्त केला आहे. राजगुरुनगर पोलिसांनी 8 जणांना ताब्यात घेतले असून 2 मुख्य आरोपी फरार आहेत. खेड सेझच्या औद्योगिक क्षेत्रात गुन्हेगारीत वाढ होत असताना पोलिसांकडून कारवाई होत नसल्याने गुन्हेगार स्थानिक ठिकाणी दहशत करत असून राजगुरुनगर पोलिसांच्या कार्यपद्धतीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. खेड सेझमध्ये वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस स्टेशन उभारले आहे, मात्र या ठिकाणी पोलीस कर्मचारी नसल्याने गुन्हेगारी वाढत आहे.